shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण हा साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले होते. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, व्रत करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावर धारण केले. त्यामुळे भगवान शंकराची नियमितपणे पूजा उपासना केल्याने कुंडलीतील चंद्रदोष हा दूर होतो. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा, उपासना ह्या खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचं एक फळ, साक्षात महादेव प्रसन्न होतील. फक्त चोवीस तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. घरातील गरिबी, दारिद्र्य, दोष हे नष्ट होतील. तर असं कोणतं फळ आपल्याला घरात आणायचं आहे, त्या फळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात अनेक लाखो देवी देवता आहेत. प्रत्येक देवाचं एक विशेष महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ आणि वस्तू तसेच अलंकार, शस्त्र हे प्रिय आहेत.
त्याचप्रमाणे प्रत्येक देवांचं खास फूल आणि फळ देखील प्रिय असल्याचं पुराणामध्ये सांगितलं जातं आणि या प्रत्येक फुलाचं आणि फळाचं ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळं महत्त्व आहे. तर त्याच फळांपैकी एक फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव हे बेशुद्ध झाले होते, त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा स्थितीमध्ये विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी भगवान शिवाच्या डोक्यावरती भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवशंकराला भांग आणि धोत्र्याचं फळ हे अर्पण केले जाते. आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा सामग्रीमध्ये हे एक फळ खूप खास आणि महत्त्वाचं मानलं जातं. आपण जर या दिवशी या फळासंबंधित हा एक उपाय जर केला तर साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, अडचणी असेल, यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा मनोकामना तुमची पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर तुम्ही या धोत्र्याच्या फळाचा उपाय या महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करा. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. जर हे फळ तुमच्या घराच्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर त्याचं फळ तुम्ही आणू शकता किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते, जिथे फुलभंडार आहे तर तिथे ही धोत्र्याची फळं विकायला असतात, तर तिथून तुम्ही हे एक फळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. हे फळ घेताना त्याला दांडी असायला हवी असं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाने तुम्हाला ते फळ धुवून काढायचं आहे. गंगाजल नसेल तर हरकत नाही, शुद्ध पाण्याने तुम्हाला ते फळ धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडासा भस्म घ्यायचा आहे आणि त्या भस्मामध्ये हे जे फळ आहे तर हे ठेवायचं आहे आणि सगळीकडे तुम्हाला या फळाला भस्म लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची जी ऊद असते, अंगारा असतो, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला या फळावरती लावायचा आहे.
यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हे जे फळ आहे तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर हे फळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याच्या समोर ठेवायचं आहे. शिवलिंग नसेल तर फक्त देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. यानंतर ना त्या फळावरती तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत, दिव्याने आरती करायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा मंत्र रोग नष्ट करणारा आहे. हा भोलेनाथांचा सर्वात प्रिय मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की मी महादेवासमोर नतमस्तक होतो आणि या मंत्राचा जप केल्याने शरीर आजारांपासून मुक्त होते, आपले मन घर हे नेहमी शांत राहते, घरातील दोष या मंत्रामुळे नष्ट होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करून तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर न संपूर्ण दिवसभर हे धोत्र्याचं फळ तसंच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला प्रदोष काळामध्ये ते जे फळ आहे तर ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून हे फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना या फळाचा दांडा हा तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर एक तास हा जो कालावधी असतो तर याला प्रदोष काळ म्हणतात आणि महाशिवरात्रीची पूजा देखील या काळामध्ये करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला हे फळ याच वेळेमध्ये शिवलिंगावरती जाऊन अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.